हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, पूनम्स किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहे उपवासाचे साबुदाण्याचे पॉपकॉर्न कसे बनवायचे. खायला एकदम टेस्टी आणि क्रिस्पी लागतात. नेहमीच नेहमी साबुदाण्याची खिचडी बनवण्यापेक्षा हे काहीतरी आपण डिफरंट ट्राय करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये एक कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी येईपर्यंत तेवढंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आणि साबुदाणा आपल्याला दोन ते तीन तास भिजत ठेवायचा आहे. जर तुम्ही रात्री भिजत ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी तीन बटाटे घेतलेत, पण आपल्याला इथे दोनच बटाटे लागतील. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून याला दोन ते तीन शिट्टी होईपर्यंत शिजवून घेऊया. बटाटे आता शिजलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपला हा साबुदाणा पण चांगला सोक झालेला आहे. बटाटे आता आपल्याला स्मॅशरने एकसारखे स्मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटा छान स्मॅश करून झालाय. त्याच्यामध्ये आता आपण हे सोक केलेले साबुदाणा घालून घेऊया. त्यामध्ये आपल्याला मसाला दोन मी दोन चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची, एक चमचा मीठ घालायचं आहे. लाल मिरची पावडर चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने छान एकसारखं मिक्स करून घेऊया. साईडला इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आता इथे गरम झालेलं आहे आणि आपलं हे मिश्रण आहे आता ह्याच्यामध्ये आपण हे छोट्या छोट्या आकाराचे पॉपकॉर्नसारखे हे मिश्रण तेलामध्ये टाकून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आता हे पाच ते सात मिनिटं एकसारखं भाजून घ्यायचं आहे. तळण्यासाठी याला फक्त पाच ते सात मिनिटं लागतील. थोडासा हा कलर चेंज होईपर्यंत त्याला तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न आता तयार झालेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला सांगा. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.